नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपलं चॅनल Mohini's Cornerवरती. आज आपण पाहणार आहोत उखाणे, ते पण कसे माहिती का तुम्हाला? सुंदर, सोपे, लगेच लक्षात राहतील असे हळदी कुंकासाठी उखाणे. तुमचा उखाणा ऐकताच तुमची तारीफ करतील. पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता. पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, रावांचं नाव घेते सर्वांकरिता. भाग्य उजळलं पत्नीचं, अंगठीवर चमकतो हिरा. भाग्य उजळलं पत्नीचं, अंगठीवर चमकतो हिरा, आकाशात चमकला तारा. रावांचं नाव घेते, हाच माझा भाग्योदय खरा. भरल्या पंक्तीत रांगोळी काढली चित्रांची. भरल्या पंक्तीत रांगोळी काढली चित्रांची, रावांचं नाव घेते, पंगत बसली मित्रांची. दोन जीवनांचे मिलन जणू सतजन्मांच्या गाठी. दोन जीवनांचे मिलन जणू सतजन्मांच्या गाठी, रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने घेतले मी सात फेरे. देवा ब्राह्मणांच्या साक्षीने घेतले मी सात फेरे, रावांचे व माझे जुळले जन्मोजन्मीचे फेरे. राधेच्या मनात श्रीकृष्णाचे चिंतन. राधेच्या मनात श्रीकृष्णाचे चिंतन, रावांचे नाव घेऊन सोडते मी कंकण. सत्यनारायणची केली पूजा, घेतला भक्तीने प्रसाद. सत्यनारायणची केली पूजा, भक्तीने घेतला प्रसाद, रावांसाठी मागितला आशीर्वाद. संध्याराणीनी रेखिली चंद्राची कोर. संध्याराणीनी रेखिली चंद्राची कोर, रावांसाठी मी पूजिली मंगळागौर. आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान. आंब्याला आहे फळांच्या राजाचा मान, रावांचे नाव घेते ऐका देऊन कान. चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ. चांदीच्या पैठणीला सोन्याचा काठ, रावांचं नाव घेते पुढचं नाही पाठ. सोन्याच्या डब्यात ठेवला होता मी केक. सोन्याच्या डब्यात ठेवला होता मी केक, रावांवर प्रेम करते ना ते आहेत लाखात एक. भरजरी साडी आणि नाकात शोभे नथ. भरजरी साडी, नाकात शोभे नथ आणि कपाळी चंद्रकोर, अन रावांचे आयुष्यात येणे यात भाग्य माझे थोर. संपूर्ण जगात वेड लावणाऱ्या मुंबईच्या वडापावची आहे सर्वत्र ख्याती. संपूर्ण जगात वेड लावणाऱ्या मुंबईच्या वडापावची आहे सर्वत्र ख्याती, अन रावांच्या सहवासात लाभो सुख समृद्धीची प्राप्ती. कडाक्याच्या या थंडीत हवी हवीशी वाटतात सूर्याची मंद किरणे. कडाक्याच्या या थंडीत हवी हवीशी वाटतात सूर्याची मंद किरणे, रावांसोबत सर्व आयुष्य ऐटीत मिरवीन. घराला असावे अंगण, अंगणात डोलावी तुळस. घराला असावे अंगण, अंगणात डोलावी तुळस, रावांच्या जीवनात चढवीन आनंदाचा कळस.